बोरीमहल या गावामध्ये, जे कळंब तालुक्यामध्ये गाव आहे, त्या गावामध्ये दिलासा संस्था यांच्या वतीने या गावामध्ये मधमक्षिका पालन हे युनिट इथं देण्यात आलेलं आहे आणि या मधुमक्षिका पालनाला भेट आपण दिलेली आहे. आणि या मधुमक्षिका पालनाचं जे युनिट आहे त्यामध्ये आपण मधमाशांची पेटीची पाहणी करत आहोत. त्यामध्ये जसं मी तुम्हाला पूर्वीच सांगितलं तर मधमाशांची हाताळणी करणं अतिशय काळजीपूर्वक करणं गरजेचं असतं. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं की या पेट्या ज्या ठेवलेल्या आहेत या खांब्याजवळ, इलेक्ट्रिकल खांब्यांजवळ ठेवलेल्या असल्यामुळं हे वेडा राघू, ज्याला बी बी इटर म्हणून ओळखलं जातं, हा पक्षीसुद्धा आपल्याला इथं मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आणि आपण जे बघितलं की मधमाशांची जी संख्या कमी होत आहे त्याचं कारण म्हणजे वेडा राघू. त्या आता त्या वेडा राघूच्या तोंडामध्ये तुम्हाला आताही मधमाशी पाहायला मिळेल, है ना. तर ह्या ज्या मधमाशा बाहेर निघत आहेत मध गोळा करण्यासाठी किंवा पराग गोळा करण्यासाठी, तर ते वेडा राघू त्याला टिपून आणि वेचून आता खाताना आपल्याला दिसत आहे. तर आता ही जी पेटी आहे ही पेटी जवळपास आपली सात ते आठ फ्रेमवरील मधमाशीची पेटी आहे, है ना. आणि ही पेटी हाताळत असताना आपण एकतर मधमाशीचं जे द्वार आहे त्या द्वाराजवळ आपण उभं राहता कामा नये. मधमाशीच्या पेटीच्या बाजूला आपण असणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा मधमाशांची फ्रेम आपण काढू, बी बी हायटूल, तर हे जे हायुटूल आहे या हायुटूलच्या मदतीनं आपण सर्वप्रथम ह्या ज्या फ्रेम आहेत ह्या ढिल्या करून घेतल्या पाहिजे, जेणेकरून मधमाशा आपल्या हाताळणीमध्ये दगावणार नाही. आणि अशा पद्धतीनं ढिल्लं केल्यानंतर जर आपण बघितलं तर आपल्याला दिसेल की इथे ही मधमाशांची वसाहत पण आहे. आणि त्याचबरोबर इथे जर तुम्ही बघितलं तर हा जो मध आहे हा परिपक्व मध आहे, जो सील केलेला आहे. आणि इथे मधमाशांकडून चांगलं मधाचं संकलन झालेलं आहे. परंतु आपण जर बघितलं मधमाशांची संख्या मात्र आपल्याला इथं कमी होताना दिसत आहे आणि त्याचं कारण म्हणजे तो वेडा राघू पक्षी. आता आपण बघितलं इथेच आपल्याला जवळपास आठ ते दहा पक्षी बसलेले दिसलेले आहेत,
हे मधमाशाचं भरलेलं तर नाही आहे ते पूर्ण.
है ना. आता या मधमाशाच कमी झालेल्या आहेत त्याच्यावरच्या. आता एक राणी माशी तुम्ही बघू शकता इथे, या
सर जवळ फोटोवाले भाऊ
ही राणी मधमाशी
पुढे या, पुढे या, पुढे या भाऊ,
सर, ते झूम केल्यावर
आणि
पुढे या भाऊ, पुढे या.
येऊन जाते सर.
नाही,
ही दाखवा दादा राणी माशी, ही राणी मधमाशी आहे.
लहान मोठं केल्यावर येते पण.
जवळून ते दाखवायचं आहे.
कोणची सर? ही काळ्या राहायची का?
ही ही मोठीवाली जी दिसते ना धष्टपुष्ट, हा ती, हो
दाखवा सर, बोट दाखवा थोडं.
राणी आहे का यात?
हो ही राणी मधमाशी.
हे टच झालं असेल तर. सांगा सर त्याच्याबद्दल थोडी माहिती असेल तर.
आता जर तुम्ही बघितलं, ह्या ज्या मधमाशा आहेत ह्या सर्व ज्या उघड्या डोळ्यांना दिसत आहेत ह्या आकाराने लहान आहेत आणि ही एकच मधमाशी आपल्याला आकाराने मोठी दिसत आहे जी राणी मधमाशी आहे. आणि बाकीच्या सर्व ज्या मधमाशा दिसल्या त्या सगळ्या कामकरी मधमाशा आहेत. आणि हा जो एक तुम्हाला धष्टपुष्ट जो नर दिसत आहे तो म्हणजे नरमाशी. आता मी तुम्हाला नरमाशीही दाखवतो. ही जी आहे ही नरमाशी आहे. हा नर कधीही डंक करत नाही. आता बघा, मी सरांच्या हातावर दिला तो डंक करणार नाही.
थोडं जवळ.
अशा पद्धतीनं मधमाशांची हाताळणी करणं गरजेचं आहे. आता आपण ही फ्रेम बघितली, आता आपण बघूयात की मधमाशांनी मध संकलन कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, तर ही फ्रेम निघत नाहीये, तर मी याला या बी हायू टूलच्या साह्यानं ही फ्रेम अशी ढिली करून घेणार
पेटी पेटी पडू हो पडत.
आहे ना. ही पेटी थोडी तुम्ही उतारावर लावली की नाही, आता इथं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मध संकलन झालेलं दिसतं.
हम्म.
म्हणजे मध संकलन आपल्या या भागामध्ये चांगल्या प्रकारे होत आहे, परंतु जे काय आपण बघितलं या वेडा राघू जो पक्षी आहे त्याचा या मधमाशांवरती जास्त आपण म्हणजे उपजीविका करताना दिसत आहे आपल्याला. तर आपण सर्वप्रथम आता या वेडा राघूच्या व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या पेट्या ह्या जवळपास अडीच ते तीन किलोमीटर लांब या भागापासून हलवणं अतिशय गरजेचं आहे, तेव्हाच आपण या मधमाशांना वाचू शकतो. हे बघा, हे हे मध संकलन झालेलं है ना, हे जे सगळे हे ह्याच्या सेल तुम्ही बघा क्लोज झालेल्या आहेत, ह्या सर्व परिपक्व मधाच्या आहेत.
जेव्हा मग आपण काढतो सर, तर ही चाकून वरून हे करावं लागेल.
हा, चाकून वरतून चकती मारायची त्याची
अच्छा.
आणि ते त्या एक आपलं मधु काढणी मध काढणी यंत्रामध्ये टाकायचं.
हम्म.
आणि ह्या फ्रेम अशा जास्त चिटकून नाही, परंतु अशा एकमेकाला समांतर चिटकून व्यवस्थित आपण लावून घ्यायच्या आणि त्यानंतर मग याच्यावर हा गोंदपाट टाकून याला पॅक करून घ्यायचं.